इगतपुरी येथील टिटोली रेल्वे यार्डात मालगाडीसह इतर रेल्वे गाड्या तपासणीसाठी उभ्या केल्या जातात. या रेल्वे यार्डमध्ये उभ्या असलेल्या दुर्घटना सहायता राहत गाडीच्या डब्याला अचानक आग लागली. घटनेची माहिती मिळताच महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीच्या अग्निशामक दलाने आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले व आग आटोक्यात आणली. इगतपुरी येथे शुक्रवार दिनांक 10 जुलै रोजीच्या 3 वाजेच्या सुमारास अचानक रेल्वेच्या एका बोगीला आग लागल्याची माहिती महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीतील फायर ऑफिसर हरीश चौबे यांना मिळाली. त्यांनी तात्काळ महिंद्राच्या फायर ब्रिगेडला घटनास्थळी पाचारण केले. रेल्वे बोगीत ऑक्सिजन सिलेंडरला आग लागली असल्याने आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू झाले. रेल्वे सुरक्षा बलाचे अधिकारी व रेल्वे महामार्ग पोलीस घटनास्थळी हजर झाले. अग्निशामक दलाच्या कर्मचारी वर्गाने आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. घटनेत कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून या घटनेने रेल्वे वाहतुकीवर देखील कुठलाही परिणाम जाणवला नाही. रेल्वे एक्सप्रेसची वाहतूक सुरळीत सुरू होती. घटनास्थळी महिंद्रा कंपनीचे fire officer Harish Chaube, fireman Manoj Bhadange, Ajay Mhasne, Dnyaneshwar Kene आदींनी ही आग विझवली. SN न्यूजसाठी शहाबाद शेख.